ते नमः प्रभु रामचंद्राय नमः. गजेंद्र ग्राय धरिला सता, संकटी स्मरला भगवंता. काकुलती उडी सत्वरता, घालोनी तत्वता
उधरिला. जयाचे केलिया स्मरण होई सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे. ते नमस्कार होऊनी आता मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. लागोनी या पाया विनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखी नाम. महाराज, कथा गोड आहे, ऐकायला बी असणार तुम्हाला जोड आहे, परंतु वेळेचं बंधन आहे. थोडक्यात थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. गाडी असणार एक्सप्रेस निघा, जंक्शन स्टेशनवर थांबत नाही. गजेंद्र मंदिर हत्तीने देवाचा धावा केला, त्याचा देवाने उद्धार केला.
हनुमान अखंड नामधारक, पावला रघुकुळ टिळक, कपीचा बुद्धी स्फुरली चोख, सत्वर देख सरसा.
श्री हनुमानजी असणारे नामधारक होता. अखंड खंडेला जीवन रामकृष्ण नारायण. भगवंताचं मुखामध्ये नाम चिंतन केल्याबरोबर देव प्रसन्न होऊन काय बोलतात?
मने बडी कायाची चिंता,
चला.
मी भ्रांत का झालो आता? सगळा पर्वताची तत्वता नेऊ सर्वता उचलून.
श्री हनुमानजी बोलायला सुरुवात केली, मला कशाची चिंता आहे? चिंता करायची काही गरज नाही. चिंतेचे हटे चतुराई, दुःखचे हटे शरीर. कसलाही माणसाला चिंता लागला सुख लागत नाही. मजा असणारा ते मागे पुढे उभा आहे सांभाळीत आणि आली आघात निवारावया. देव माझा असल्यावर असणारा देव माझा, मी देवाचा, असं हनुमानजी बोलू लागले.
सुषेण वैद्यराजे देवळकी औषधी उठविला समित्राचे अर्धक्षण लागा तरी विलंब करू येतो उदय मासत शक्तीवर अद्भुत कार्य समजणार पुरत मांडले तळपा वाजले माझे बळ औषधी द्रव्य तळपा आई मिला रावणा शकू वाजले माती उपरिया जगंदाची औषधी नायसा करून विचार केला रामनामे बुकार कापी नरे सुरा चराचर भवित.
श्री हनुमानजी असणार त्याच्या देवाच्या नामाचा असणारा मुखामध्ये चिंतन केलं आणि दोनांनी असणारा घेतलेला आहे आणि विमान घेऊन साधू सज्जनाचं उल्लंघन करून जाऊ लागला, असा भरतजी मनामध्ये बोलत आहे.
तो त्रिजव्या निरात झाला, मध्य प्राशनी मातला.
जो धन लोभे भुलला त्याचा गेला विवेक.
जो मद्यपी त्या ठिकाणी स्त्री सवे निरत झाला, मद्यपी असणारी मातला, आणि जो धनलोभे भुलला त्याचा गेला विवेक. ज्याच्यापाशी तीन गुण आहेत, कोण? आपली स्वतःची पत्नी सोडून लोकांच्या असणार त्या ठिकाणी नादी लागला, त्याचा परमार्थ गेला. आणि ते तीन गुण ज्याच्यापाशी असतील महाराज, कोणी असणार तर वाया गेला असं बोलू लागले.
वैशाखमध्ये जनत तिसरं दातून दाटी सात पूर्णा करणे मरदा दिवसा देखता जन्मदा विषदा न सरे कदा मागारा लाता अंतावरा प्रीता समुग्री पदा विघात मुखारा वडी करी जेलिता.
पहा, खर म्हणजे असणारा गाढव, गाढवाला असणारे इथं असणार सत्कार्य चाललेलं आहे. कथा कीर्तन असणारा पोथी चालू लागलाय, काही गाढवाला कळते काय? काही कळत नाही मला. ती असणार सभेमध्ये जाते आणि असणारा गाढवीने असणार फुल अधिकार त्या गाढवीन देते. गाढव असणारी एकही लात अलीकडे जाऊ देत नाही. इचे पद कमळ हृदयी लागे. काय बोलतो?
कैसा पुरुष कामाचारी सुखाची मानी निरंतरी पाऊल जाऊन देते हृदयावरी जलिता.
आता चार पायाचं गाढव सत गाढवाचं या ठिकाणी कथा संपली. आता दोन पायाचं, तैसा पुरुष कामाचारी सुखची मानी निरंतरी आणि पाऊल जाऊ देती तुझी हृदयावरी झेलित. गाढव असणाऱ्या गाढवाला बोलता येईना. माणूस गाढवा कसा कसा वागतो ऐका पुढे.
मने जन्मांतरीची पहिली बागेची पाच कमळ लागे धैर्य श्री कामाच्या श्री देव मध्ये प्यासे देवे पती स्वेच्छा होती जगनिंद.
ज्या ठिकाणी आपल्याला अग्नीच्या साक्षी, ब्राह्मणाच्या साक्षी, पंतांच्या साक्षी, सर्व गोत्रांच्या साक्षी लग्न करून दिलेल्या बाईला सोडून देऊन दुसऱ्याच्या नादाला गेला महाराज, त्याला असणार काही कर्मना, हातात पैसा नाही, त्याला कोणी विचारणार आणि त्याच्या तिच्या घरला गेल्याशिवाय त्याला जमणार, त्याच्या घरला गेल्यावर तिनं मारल्याशिवाय राहणार. त्याला म्हणते, बापू, हिचे चपल खाला मजा असणं भोजळले भाग्य अवघी चिंता.
नेत्र एक भोग काम कर्मी दुर्गात निष्काम तरी डोळ्या पुढे पाहिजे रोकडी मुक्त बेतून आहे देदान करिता ती मध्ये पानते निदात्मक संपूर्ण रक्त आकल्प धन रोपीचे लुप्तक स्वप्न देखती सुख जन्मधारा बेदेक भोगिती नरक निवार.
ज्या ठिकाणी पैसा पैसा, रुपाय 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 जमा करून स्वतःच्या असणारा पैसा असणारा खर्च करून ज्यानं काय करतो, त्या ठिकाणी मद्य म्हणजे असणारी दारू प्राशन करतो, त्याचा परमार्थ गेला, त्याचा विवेक राहत नाही असं बोलू लागले.
मरणांत झटे घेता रुका न मिळे सर्वता तथापि सायास करिता आळस चित्ता उपजना.
मरणांत म्हणजे असणारा रुपाय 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 स्वतःच्या पोटाला खाईना, दुसऱ्याला देना, सत्कार्यामध्ये एक रुपाय पटी देईना. त्यानं असणारा काय करतो, रुपाय खाईना, मरू लागतो, रुपाय सुद्धा खर्चीना. आणि त्यानं काय करतो, आपले पैसे असणारे महाराज जमा करतो, जमा करतो, कुठं देतो?
ऐशे ऐशा कष्ट मिळे ते वाढवी काय बळे निज शरीर कष्टविले जेणे फळे निज मोक्ष.
आपल्या शरीरात असणार त्या ठिकाणी काय करतो? रक्ताचं पाणी करतो, कष्ट करून असणार रुपाय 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 जोडतो. रुपाय रुपाय जोडून असणार तर काही स्वतःला तरी खातो काय? काही असणार आपल्या घरच्याला तर काही करतो काय? काही करत नाही. मरण गेलं परी भरी काय अवकळा ऐशी. ते रुपाय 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 जमा करतो, ते पैसे मातीमध्ये टाकून आपण असणारा मरून जातो. पण असे चिकू माणसं रुपाय कुठं खर्चित नाही.
जेणे भोग जे भोग जेणे भोगी स्वर्ग भजन साधे माग जीव भाग क्षेत्र एवढी प्राप्ती जाते ते काय तर त्रासे इतरासी कोण पुसे दुःखी समते संगतीची देवधर्म नेते काय परोकार ठाऊका श्रद्धाची संभाव नाही निराश पायी सदा पितर.
ज्याला देव माहित नाही, ज्याला धर्म नाही, आता ज्याला देव धर्मच नाही त्याला असणाऱ्या बापाची श्राद्ध करतो काय? बापाची श्राद्ध म्हणजे पित्र वाढतात, ते पित्राची तर काही करतो काय? आता पित्र जर वाढायचं असलं तर काही पैसे खर्च करावे लागतील आणि धन झडल्याशिवाय धन खर्चिल्याशिवाय कोणतंही कार्य होऊ शकत नाही. मग त्यानं काय केलं? तो रुपाय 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 जमा केला. बायको म्हणते, बाबा ऐका असणार मालक, आपल्या घरात असणाऱ्या गोद्या वाढावं लागते. त्यानं म्हणला, हे बघ 500 रुपये खर्ची नको. त्यानं म्हणला, खर्चिल्याशिवाय जमणार नाही म्हणली. मग एक असणार तिने कुंकू लावून गेली. कुंकू लावून गेल्याने मला किती स्वयंपाक करायला हवं, मी काही स्वयंपाक द्यायला खाऊ देईना. पित्रीला आणलं, पित्र्याला आणलं, धूळ निघाला नाही, चूल पेटली नाही, सोपा पंचपक्वानाचा केला असणारा होळी काय केलेला आहे तर 5 मोहऱ्या घातल्या, त्याच्यामध्ये 2 डागण्या टाकल्या आणि चुलीत असणारा फडकू लागला. त्यानं म्हणलं, काय करला पाटील? काही नाही म्हणला, तुमची जेवाचा का काय जेवाचा माझा बाप डागर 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 म्हणून मरून गेला, त्याला डागणं होई नाही. बापाच्या उजव्या पायाला, माईच्या असणाऱ्या डाव्या पायाला, त्याला डागलं की तुम्हाला माझ्या बापाला सारखं होते म्हणला. त्यानं म्हणला, हे ग आम्हाला डागल्यांच्या बापाला येते काय? मग तुम्ही झाल्या माझ्या बापाला येते काय म्हणू लागला.
जय धनाचा व्यर्थ होय ते प्राण जाऊ पाये सदावाराची नेने सोय अतिथी येथे काय करील.
ज्या ठिकाणी या पैशामुळे असणार महाराज, ज्याला सण माहीत नाही, त्याला वार माहित नाही, अतिथी घरला आला तर त्याला असणारा दान देना. असे जगामध्ये असणारे लोक 3 प्रकारचे आहेत.
कष्ट जोडली संपत्ती देव ठेव त्या देव जोडली दगड माती खाली ती आपण मरतुळी का जायचा की ज्याचा त्याचा पदार्थ एकत्र म्हणजे ते दुःख किती सांगायचा स्त्रीमध्ये माता विमानी विचार देखला सज्जनाचा उलगू केला उन्मत्ताला पाठवते आम्ही सूर्यवंशी राजे नियामक कामात तर माझी ते कुठे लावण्याची विचाराने काशना.
श्री या ठिकाणी भरतजी बोलू लागलेला आहे, आम्ही सूर्यवंशी राज्य निमायक आहोत, सूर्यवंशामध्ये आम्ही जन्मलेला आहोत. या ठिकाणी आमचा खरा तो एकची धर्म, आमचा असा एक धर्म आहे, उद्धट लोक झालेला त्याला शिक्षा लागल्याशिवाय सोडत नाही. त्या ठिकाणी भरतजी बोलू लागला,
म्हणून राम नाम गीता धगधगित अति दारुण तापित चितापन दुष्ट दळन
करावे. त्या ठिकाणी असणारा राम नामांकित बाण भरताना आलेला आहे. धक धक म्हणजे असणारा लक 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 बाण असणारा चमकू लागला. भरताची आज्ञा असलेला भरताना आज्ञा केला म्हणा, दुष्ट असला तर त्याला दंडन कर म्हणू लागलेला आहे.
करोनी राम नाम स्मरण धनुष्य उडी काढून बाणाची आज्ञा करून दुष्ट दळन करावे.
राम नाम स्मरण असणारा बाणाने केलेला आहे. त्या ठिकाणी भरतजी बोलू लागलेला आहे, दुष्ट असला तर त्याचा निपात कर. भरताना बाणाला आज्ञा दिली.
बाण श्रीराम नामांकित हनुमान श्रीराम भक्त जीवा प्रजात राम समर श्रद्धा सुटून सीतेच्या कडकडाने बाण पडला आधी तंगडी कोणावरी करावी तरुणी आ भक्त दृष्टी दिशे ना परतून दावे तर भरत दंडे संपूर्ण कपिश करावे कथन तरी आधी स्मरण श्रीरामाचे.
भरताचा बाण विचार करू लागलेला आहे. माझ्या स्वामीची आज्ञा अशी आहे की जाऊ लागलेल्या दुष्टाला मार म्हणू लागलेला आहे. पुढचा तर दुष्ट नाही, मुखामध्ये असणारा नामचिंतन आहे. हनुमान असणारा रामाचा भक्त आहे, मग कुणाला मारावं असा बाण त्या ठिकाणी विचारात पडला.
भरत श्रीरामाचा निज भक्त कपीत प्रेम राम स्मरत माझा तले पुरुषात बाण विस्मित विचारी.
लोखंडाचा बाण असणारा विचार करू लागलेला आहे. लोखंडाचा बाण असणारा राम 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 मुखामध्ये असणारा दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. आणि हसणारा दिसू लागलेला जो महात्मा आहे, रामाचा निज भक्त आहे, देवाकरता ज्यांनी भक्ती केली तो असणारा निज भक्त हनुमान रामाचा भक्त, हनुमान बी असणारा भक्त आहे. आता लोखंडाचा तुकडा भरताचा विचार करू लागला.
भरताची आज्ञा आधी दंडावे आधी दुष्टाचे दुष्ट म्हणून कपी राम स्वामीच्या आज्ञेचे उल्लंघन करत होता. ऐशी विचारून वाडुका चरणाकडे चालला धरल्या सज्जनास पाप कधीच न स्वामी कारण आहे विजयी होय त्रैलोकी.
धरलिया सज्जनाचे पाय अपजय कधीच न होय, स्वामी कार्य सिद्धीसी जाय विजयी होय त्रिलोकी. लोखंडाचा बाण म्हणू लागलाय, संतांच्या संगती संताचिया पायी हा माझा विश्वास आणि सर्व भावे दास झालो त्यांचा. बाणाने विचार केला, हनुमंताच्या पायाकडे गेला.
ऐसा निश्चय करोनी पूर्ण पायी मिठी घाली बाण. स्वय विस्मित कपिनंदन, बाण कोण कोणाचा.
बाणानं विचार केला. काय विचार केला? अरे, जगाशी काय रुसावे, मनाशी पुसावे. बाणानं विचार केला, हनुमंताच्या असणारा पदस्पर्शाकडे पायाकडे गेला आणि पायाकडे जाऊन असणाऱ्या चरणात पक्के धरलेले आहे.
ऐसे विचारिता मनी, बाण अवलोकित नयनी, देखता श्रीराम नामांकित चिन्ही, वायुनंदना विस्मय.
असा विचार करता वेळेस त्यावेळेस असणारा बाण पायाकडे आलाय आणि त्या असणाऱ्या बाणाला श्री हनुमानजीने निरखून पाहिलं, राम नामांकित बाण आहे. या बाणाचा माझ्या स्वामीचा बाण आहे, याच्यावर म्हणून असणारा रामाची मुद्रिका आहे. असा त्या ठिकाणी भरताचा बाण आलेल्या श्री हनुमानजीने ओळखिलं.
श्रीरामाचा बाण होय, अतिक्रम याचा करू नये. साष्टांगे नमन करिता होय, राम स्नेहे भावार्थ.
श्री हनुमानजी म्हणू लागलेला आहे, माझ्या असणारा रामाचा बाण होय, याला असणार त्याचा अवमान करू नये. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, आणि पती लक्ष्मीचा जाणत जे. यांच्या मनामध्ये काय आहे असं त्यांना दोघांनी ओळखीला आणि हनुमानजी काय बोलतो?
कपिकांची बाणाचे वचन, तव तो बोलेना संपूर्ण, पाहू आदरिले याचे चिन्ह, तव तळे बाण ओढित.
श्री हनुमानजी कपिकाशी रामाचा असणारा चिंतन आहे, बाणाचा असणारा मत ओळखीलं कोण श्री हनुमानजीनं. यांच्या मनामध्ये काय, त्याच्यावर असणार परिपूर्ण असणारा घालून या बाहेर राहिलो निश्चिती, असा बाणावर असणारा हनुमानजीनं भार टाकलेला आहे.
उदया येईल दिवाकर, म्हणून सौमित्राची रघुवीर, घेऊन आला मज समोर, बाण सत्वर
तेथे ओढी. श्री हनुमानजी मनामध्ये विचार करू लागलेला आहे, लक्ष्मणाला असणारा उठीण्याकरता काय वेळ होईल म्हणून रामानं माझा असणारा बाण इथपर्यंत पाठवलेला आहे आणि बाण असणारा रामाकडे माझ्या घेऊन जात असं हनुमंतरायानं असणारा ओळखिला.
की उठवितो मित्र दुनिया दर्शन करुण्या भीमशिरा सत्तर पाच पुस्तक श्रोतांना भविष्य मेघना दिक माझी तुझा कोणा जायचा झाला ती दुःखी द्वेष बाणा लोकी तो तोड्या दोघे एकाकी सत्वर कार्य न साधे समाज वेगे करी देवबदल म्हणून कृपाळू रघुनंदन सत्वर बाण पाठवला. आता तो काय बदे आज्ञा करण्याचे तो यांचा बाण हाते विलंब येथे नाही.
श्री हनुमानजी बोलू लागलेला आहे, सर्वस्व कार्य त्या ठिकाणी लक्ष्मणाला उठिला असेल, रावणाला मारला असेल आणि बाण म्हणून इथवर रामानं मला पाठविला असेल.
हनुमान आज्ञेचा किंकर, आज्ञा अनुलंघी हनुमात्र, टाकिले बाणावरी शरीर.
निघाला सत्वर बाणवेगे. हनुमान असणारा रामनामाचा असणारा किंकर आहे आणि की जेव्हा ते करावे सांगितले काम. रामाचा किंकर असल्यामुळं असणारा बाणावर त्या ठिकाणी मान दिला आणि श्री हनुमानजी त्या ठिकाणी बाणावर आपलं पूर्ण शरीर टाकून निघालेला आहे.
पातला अयोध्येचा राम, पुढे देखिला नंदीग्राम, रचना अति मनोरम, भक्तोत्तम भरत जेथे.
पाहतला अयोध्येचा राम, ज्या नंदीग्रामामध्ये राजऋषी भरत होते, ते आपल्या असणाऱ्या डोळ्यानं कोण श्री हनुमानजीनं पाहिलं, काय होतो?
एका जनार्दना शरण दोघांची भेटी अतिक्रम, दोघे प्रेमा संभ्रम, दोघे दोन्ही पण.
पहा, दोन्ही सारिके सारिके वर्म जाणितो पारिके. म्हणून ज्ञानोबाराया सांगता, संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथी. हनुमाननं हनुमानपण विसरलं, भरतानं भरतपण विसरला, दोघांना असणारी एकत्वाला येऊन आलिंगन दिलेलं आहे.
एका जनार्दन कृपाळू जननी, गोड न खाये बाळा वाचोनी, मुखीचा घास काढूनी माझ्या वदनी घाली.
एका जनार्दना जननी, घास न खाये बाळा वाचोनी. माझ्या असणाऱ्या गुरुनं, माझ्या असणाऱ्या स्वामीनं त्या ठिकाणी त्यांच्या असणाऱ्या मुखाला त्या ठिकाणी गोड घास लागलेला होता. माझे मुखे मी नाही बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, असं जनार्दन स्वामी त्या ठिकाणी गावबाजीला असणार सांगू लागलेले आहे.
जे अत्यंत कावलेले त्याचे मुखी घास कोणी नका पारोळे बळ घास कोणी मुखा माझी वांछित न कोणी ज्वालिता निवेदन कृपाळ का जनार्दन. जे या धीरा विश्व ब्रह्मादिका पुत्र जे ब्रह्मांडे सृजनी कमलेत्र साजरी मज ते चाली लक्षणा.
ज्या असणाऱ्या ब्रह्मांडाची असणाऱ्या जगाची, अनंत ब्रह्मांडाची असणारी माया आहे. आणि म्हणून असणाऱ्या एका ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराया सांगा, सकळ जीवाचा करीतो सांभाळ आणि तुझ मोखलिले ऐसे नाही, असा असणारा आमचा भगवान परमात्मा आहे.
तहानेल्या उदक द्यावे की भुकेल्या जेवू घालावे, मज हे सर्व ताण संभवे, तेणे ओलावे माऊली.
पहा, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करीला भावीन प्रीती. लहान लेकराला ताण लागलेलं, भूक लागलेलं कुणाला माईला कळते. लेकरू असणारं लहान माई करता रडते, माय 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 म्हणते. त्या माईनं लेकरांना लढल्या लढल्या त्या लेकराला स्तनपान माय देते. मोठं लेकरू माय भाकर म्हणते, हिनं म्हणते पोटा करता रडालय, ते माई करता रडते. ते जसं माईला असणारं लेकराचं हित कळते, तसं माझ्या असणाऱ्या गुरुवर्यांनी माझ्या असणारी कृपा आली म्हणून त्याची शिष्याची त्या ठिकाणी जनार्दन स्वामीला विनंती करू लागले.
याशी काय करू आता?
जन्मोनी.
जन्मोनी झाला करता, किती याची करू चिंता, काही सर्वथा जाणेना.
पहा, शिष्याचं हित असणारा गुरुला कळते. पहा, लेकराचं हित माईला कळते. त्या ठिकाणी म्हणू लागलेलं आहे, याची काय करू आता, काय करावं सर्व.
घात तोही घेऊन येणे म्हणून काढे माझ्या मुखी बाळा करणे कृपाळू.
हा, चला.
देई कृपा तरी तोंडीची काढून वेगी शोभिता माझ्या मुखात निज मानसी सुखावे.
पहा, ज्या आईला असणारा त्या ठिकाणी कुण्याही सत्कार्यामध्ये गेल्यावर प्रसाद दिल्याच्या नंतर माय आपला असणारा घास खाईना, गोड असणारा प्रसाद खाईना, आपल्या लेकराला देते, तिला माय म्हणावं.
बाळकाच्या धनी जाईजे, का शिष्याचे निदालेपणे होईजे, आणि काने करता जे सद्गुरुने जाणीजे की प्रसवतिया.
लेकराचं सर्वस्व हित आईला कळते. पहा, शिष्याचं हित असणारा गुरुला कळते, म्हणून असणाऱ्या ठिकाणी ग्रंथाचे ग्रंथ ते सांगू लागले.
एका जनार्दना शरण, कपी रामाज्ञा धरून, बाणे आणिला
आपण
गोड कथन
पुढे असे. एका जनार्दना शरण. पहा, दोघाची भेटी अति घन. घन म्हणजे असणारा गोड. गोड कसा गोड सांगून जातो तुम्हाला. श्री हनुमानजी भरताच्या आश्रमामध्ये गेली, दोन असणाऱ्या संतांची, दोन महात्म्याची असणारी त्या ठिकाणी भेट होईल, अशा प्रकारचं संगम सांगू लागले.
श्रोते कोपाती झाले, सैराट भरला राणे, ओढिला एका जनार्दने, काही म्हणे
रे ना. पहा, श्रोते खोपती झिनी. श्रोत्यांना वाटेल आता तर असणारा त्या ठिकाणी शरण म्हणले, कथा कशी वाढली, पण श्रोताविन वक्ताची नोहे. या ठिकाणी नको खेद करू, कोणताही घोष करायचा नाही. मागेला परिहार पुढे नाही सीन, अशा प्रकारचं म्हणू लागलेले आहेत. ही कथा असणारी सैराट म्हणजे इकडे तिकडे काही जाणार नाही. केलेली कथा किंवा करून घेतलेली कथा माझ्या गुरुवर्याने माझ्या मुखावाटे करून घेतलं, असं ठिकाणी शिशी गावबाजी बोलू लागले.
बोला पुंडलिक
वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, रामचंद्र महाराज की, मारुत हनुमान की जय.
भगवान कपिवर श्री संत
एकनाथ महाराज की जय.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर
संभाजी महाराज की जय.